तू बोल देवन. दिवा बोल ना गाणं.
स्टार्ट.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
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 गणपती दिसला न देव गालात हसला न देव गालात हसला.
गणपती दिसला न देव गालात हसला न देव गालात हसला.
गणपती दिसला न देव गालात हसला न देव गालात हसला.
गणपती दिसला न देव गालात हसला न देव गालात हसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला हो मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
गणपती दिसला न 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 देव उंदरावर बैसला न देव उंदरावर बैसला.
गणपती दिसला न देव उंदरावर बैसला न देव उंदरावर बैसला.
गणपती दिसला न देव उंदरावर बैसला न देव उंदरावर बैसला.
गणपती दिसला न देव उंदरावर बैसला न देव उंदरावर बैसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.